संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2024. माऊलींचा पालखी रथ येत आहे बघा. दिंडी क्रमांक 1 माऊलींच्या रथापुढे आहे. माऊलींचा पालखी बघा, माऊली लिहिलेला आहे. आपण सकाळी एक व्हिडिओ टाकलेला आहे. माऊली माऊली. हा, तेवढेच काम करा, बरोबर आहे.
नाही, थांबण्याचा संबंध नाही हो. रथ आला म्हणून म्हटलो आम्ही. ते बोलले होते ना, अंगावर पडलं लागलं.
आज आपण माऊलींच्या पालखी रथामागे चालणाऱ्या दिंड्या जास्तीत जास्त कव्हर करणार आहे. आपण हे दर्शन घ्या माऊली, दर्शन घ्या, दर्शन घ्या, दर्शन घ्या. दर्शनासाठी बघा ही रांग, भाविकांची गर्दी. आपण दिंडी क्रमांक 1 माऊलींच्या रथामागे तेथून जास्तीत जास्त व्हिडिओ कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ आता इथं बंद करून नवीन व्हिडिओ चालू करत आहोत.